4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 5 हिरव्या मिरच्या. ही लवंगी मिरची थोडी तिखट आहे म्हणून मी ह्या एकूण 5 मिरच्या घेतल्या. तवा गरम झाला, त्यावर मिरची आणि लसूण टाकते. तेल न टाकता लसूण मिरची डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. लसूण मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मिरच्या थोड्या दाबून घ्यायच्या म्हणजे पटकन डाग पडतात. रेसिपी तुम्हाला झणझणीत करायची असेल तर तुम्ही फक्त लवंगी मिरचीचा वापर करा. गॅस बंद करते. 2 चमचे मुगाची डाळ आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ मी 15 ते 20 मिनटं भिजत घातली. आता ही डाळ आपण तवा गरम असतानाच त्याच्यावर टाकायची आणि हिला चांगली ठेचून घ्यायची. तुमच्याकडे दगडी बत्ता असेल त्याच्याने तुम्ही ठेचून घ्या. हे तुम्ही दगडी खलबत्त्यात पण ठेचू शकता किंवा मिक्सर चालू बंद करून तसं पण करू शकता. खूप बारीक न करता थोडंसं हे जाडसर ठेवायचं म्हणजे खाताना हे छान लागतं. तव्यावर तेल टाकलं, तेल गरम झालं, त्यामध्ये टाकायचं जिरं. यामध्ये मोहरी टाकली तरी पण चालेल. जिरं फुललं, ठेचलेली मिरची आणि डाळ यामध्ये टाकते. गॅसची आच कमी ठेवून डाळ व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायची. सुरुवातीला तव्याला डाळ चिकटते, नंतर निघते. 4 ते 5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. 3 ते 4 मिनटं झाकण झाकायचं आणि वाफ काढून घ्यायची. हे बघा, तव्याचं हे असं निघतं. चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. याच्यामध्ये कोथिंबीर, लिंबू रस टाकला तरी पण चालेल. वरण भात पोळीसोबत डाळीचा ठेचा छान लागतो. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.